हॅलो hi friends, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, मी इकडं घराची साफसफाई करत आहे, कारण आता चार दिवसांनी आता मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे ना, त्यामुळं म्हटलं घराची साफसफाई करावं, कारण हा ध महिन्यातून एकदा तरी घराची साफसफाई करावी लागते. कारण भांडी कशी माझी अशी पण मान्यवर मोजकीच भांडी आहे, कारण भांडी कसं जी रोजची भांडी वापरली जातात, न वापरलेली भांडी सगळी अशी धूळ पडतं त्या भांडीवर, बाहेरची धूळ खूप येतं आमच्या इथं. आणि जी वापरत नाही ना ती भांडीवरती तर इतकी धूळ असतं ना, असं वाटतं की ते सारखं धुवावं नाही तर तरच चांगलं दिसतं, नाही धुतलं तर लई घाण दिसतात. आणि जी वापरतो ना रोज ती भांडी थोडं स्वच्छच असतात, म्हणून कधीतरी महिन्यातून एकदा तरी सगळी भांडी मिळून घासावं तर जरा चांगलं दिसतं, नाहीतर ते लई घाण दिसतं, ते धूळ वगैरे येऊन बसणार, घरी कोणी पाहुणे आले की जरा बरं वाटत नाही. त्यामुळं मी महिन्यातून एकदा तरी सगळी भांडी घासून घेते, कारण आमच्या इथे तर खूप धूळ येतं भांडींवरती, अशी धूळ इतकी होते ना, कधी एकदा भांडी घासता असं होतं. आणि हे बघा, माझी इकडे मान्यवरची भांडी सगळी घासून झाले आणि मी आता इकडे जर्मनीची भांडी घासून घेते डबे, कारण जर्मनीचे डबे ती दिवाळीमध्ये फराळ केलेले होते ना ते भांडी आहेत. आणि डबे फराळ वगैरे सगळे संपलेले आणि मग चार दिवस झाले फराळ संपून मी डबे घासले नव्हते. म्हटलं आता सगळेच म्हणलं एकदमच भांडी घासावं मान्यवरचे आणि डबे वगैरे, असं पण मला घराची साफसफाई करायचीच होतं. आता मार्गशीर्ष महिना आला की आमची साफ मी साफसफाई दसऱ्यामध्ये केलेली, दिवाळीमध्ये असं पण केलं नव्हतं, त्यामुळं म्हटलं आता मार्गशीर्षमध्ये तरी म्हटलं साफसफाई करावं. आणि अधूनमधून असं साफसफाई केलं जरा चांगलं असतं, घरात स्वच्छता असलं की घरात फ्रेश वाटतं असं जरा, म्हणून तर महिन्यातून एकदा तरी असं साफसफाई करावी. मान्यवरची भांडी म्हणा, फ्रीज घासणे महिन्यातून एकदा, आणि मिक्सर तीन स्वच्छ पुसून काढणे, सगळं कानाकोपऱ्यात सगळं व्यवस्थित पुसून झाडून सगळं घ्यावं तर चांगलं वा म्हणजे जिथं घाण लपलेलं असतं ना ते सगळं निघून जातं आणि बारीक बारीक सगळ्याकडं लक्ष पण जातं. त्यामुळं महिन्यातून एकदा तरी साफसफाई करावी, म्हणजे जी कानाकोपऱ्याची सगळी घाणसुद्धा काढायला भेटते. आणि हे बघा, इकडं माझी भांडी वगैरे सगळं घासून झाले. घासून झाल्यानंतर मग मी मिक्सरसुद्धा स्वच्छ पुसून ठेवला, कारण असं पण माझा मिक्सर सारखं प पुसतेच मी, तरी पण म्हटलं आज साफसफाई काढ करते म्हटलं, त्याबरोबर मिक्सरसुद्धा पुसून घेतली स्वच्छ. पुसून झाल्यानंतर हे बघा, मांडणी मांडणीवरची मी भांडी घासून तिकडे पंख्याखाली ठेवले सुकायला, आणि भांडी सुकल्यानंतरच मांडणीवर लावावं, तर कसं मांडणी ओली पेपर वगैरे ओली होत नाही, मांडणी पण गंजत नाही. त्यामुळं असं पण हे बघा, मी मांडणीवरती पेपर टाकून घेते, का आणि हे बघा, मांडणीवर कधी पण पेपर टाकून घ्यावा, कारण मांडणीवर पेपर टाकलं ना मांडणी कसं का गंजत पण नाही आणि असं काळं पण पडत नाही. पाणी लागले की मांडणी खराब होते. त्यामुळं मग बघा मी किती वर्षे झाली हा मी मांडणी घेऊन, दहा वर्षे झाली मांडणी घेऊन, पण जरासुद्धा कुठेच गंजले नाही आहे आणि काळंसुद्धा पडलं नाही आहे. जशाचं तसं दिसतो की असं काही मी आत्ता नवीन घेतल्यासारखं मी मांडणी ठेवलं आहे. म्हणून मी तुम्हाला पण एक सांगते की मांडणीवर नेहमी पेपर टाकून मगच भांडी लावत जावा, तर जास्त दिवस मांडणी टिकतं पण आणि असं नवीनच्या नवीन राहतं मांडणी. आणि हे बघा, माझे इकडं मांडणीवरती पेपर ठेवून झाल्यानंतर आणि इकडे बघा मी फ्रीजमधले सगळे साहित्य काढून घेतलं आणि साहित्य का साहित्यामध्ये त्याच्यामध्ये ना चिंच ठेवलेलं, चिंचाचं पाणी बघा खाली गळून थोडंसं काळं झालं आहे फक्त, नाहीतर माझं फ्रीज कुठेच घाण होत नाही, कारण मी दर महिन्यातून मी एकदा तरी फ्रीज घासते, त्यामुळं माझं फ्रीज कुठेच घाण झालेलं नाही आहे. फक्त खाली बघा तो काळं पाणी पडलं आहे, तो पण फक्त चिंचाचं पाणी आहे म्हणून तो का कसा काळंसारखं दिसतं, नाहीतर बाकी कुठे दरवाजाला म्हणा कुठे कप्प्याला आतमध्ये कुठेच घाण नाही झाले. आणि कप्पे मी जे काढले ना त्यालासुद्धा एक डागसुद्धा नाही, तरी पण मी घासायला काढते की कारण असं फ्रीज कसं स्वच्छ असावं म्हणून म्हटलं असं घासते थोडंसं. आणि तो चिंचाचं पाणी पण सुटलेलं होतं त्याला म्हटलं ते, त्यामुळं मी सगळं फ्रीजच घासायला काढले, कारण फ्रीज पण कसं स्वच्छ असलं की जरा बरं वाटतं. आणि हे बघा इकडं मी सगळे कप्पे सीन सगळे काढून घेते आणि सगळं घासून पुसून मग मी पंख्याखाली ठेवून सुकून झाल्यानंतर मग फ्रीज चालू करते. सगळं कप्पे ते असं व्यवस्थित परत लावून घेणार. आणि मी आता फ्रीज घासायला घेणार आहे. आणि फ्रीज कधी पण घासताना ना ते तारचे काते असताना तो जाड त्याच्यानं कधीच घासू नका. हां, जिथं कुठे जर एखादा डाग जोरात बसला किंवा ती जात नसेल तर तुम्ही एखादा चुकून वापरू शकता, नाहीतर असा असं पण फ्रीजमध्ये एवढं जर डाग लागत नाही, कारण तो फ्रीज नेहमी ओलावा असतो, त्यामुळं लगेच जातो डाग कुठलं पण हे वापरलं की. म्हणून कधी पण स्पंज का कात्यानेच तुम्ही फ्रीज घासून घेत जा. आणि हे बघा इकडं मी की चिंचाचं पाणी सुटलेलं ना काळं ते सगळं मी पहिलं पुसून घेते. आणि कधी पण फ्रीज ना असं पण ओला असतो ना, त्यामुळं कुठेतरी एखादा डाग राहिला असेल तर पहिला कापडाने सगळं पुसून काढायचं आणि मगच घासून घ्यायचं, जर लगेच स्वच्छ होतं. नाहीतर काय होतं ना, तो डागावर तुम्ही असंच फिरवत राहिले की मग तोच डाग सगळ्या पूर्ण फ्रीजकडं सगळ्याकडे फिरतं, त्यामुळं. आणि बघा मी थोडंसं पुसून घेतलं आणि मग मी इकडं घासायला घेते ती कात्याने. आणि मेन म्हणजे ना लई जोरात पण घासावं लागत नाही, असं पण दाबून तुम्ही जर जाड कात्याने घासलं की त्याच्यावर क्रॅच पडतात अशी रेषा रेषा, म्हणून म्हटलं मी कधी असं त्यात कात्याने घासत नाही. आणि इतकं घाण व्हावं मी असं फ्रीज असंही करत नाही, कारण मी सारखं सारखं घासते फ्रीज, त्यामुळं घासून पुसून वगैरे सारखं मला सवय आहे. आणि एवढी जोरात डाग वगैरे लागावं जा त्यावेळेपर्यंत मी ठेवत नाही त्यामुळं. आणि हे बघा मी एकदम अशी स्पंज कात्या घेतले आणि मी कसं पुसून घेते बघा, अलगद अलगद मी घासत आहे तरीसुद्धा फ्रीज स्वच्छ होतं. आणि जर एखादा जर फ्रीज लईच घाण झालं तर तुम्ही जरासं दाबून घासू शकता लिक्विड घेऊन किंवा साबणाने असं. हे बघा मी इकडे तशीच करत आहे. आणि मेन म्हणजे जर फ्रीजच्या इथं तुम्ही जर मोरीत किंवा बाहेर घेऊन गेलात ना घासायला तरी तुम्ही धुवून पण काढू शकता. कारण मी धुवून नाही घेतलं असं पाण्याने, असं लिक्विडने असं मी सगळ्याकडे घासून असे मग कापडाने स्वच्छ पाण्याने मी पुसून घेतलं. तरी पण बघा कसं स्वच्छ झाले बघा, क्लीन व्यवस्थित. बघा झटपट झाली, मला काही जास्त वेळ लागलं नाही कारण इतकं काही घाण नव्हतं त्यामुळं. आणि तुम्हीसुद्धा असंच करा की झाड कात्याने कधी घासू नका, क्रॅच पडतील त्यामुळं. फ्रीज कधी पण बघा काळजीपूर्वक घासावं लागतं. आणि हे बघा माझं घासून झालं आहे आणि मी इकडं सगळी डिश सगळी मी सुकून घेते. इकडं सुकून झाल्यानंतर सगळी कप्पे मी इकडे लावून घेते. हे बघा इकडे लावून घेते व्यवस्थित. कप्पे लावून झाल्यानंतर मी लगेच सामानसुद्धा लावून घेते इकडं फ्रीजमध्ये. आणि हे बघा पोरंसुद्धा मदत करत आहेत, एक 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 मला डिश आणून देत आहेत. तो ट्रे तीन आणि ट्रेन मी ट्रे तीन सगळं लावून घेते इकडं. आणि माझ्या मैत्रिणीची बघा मुलगीसुद्धा आले, मग आमते काकी मी पण मदत करते तुला. आणि हे बघा इकडं ती सगळी मिळून मला इकडं आणून देतात ट्रे तीन आणि मी इकडं लावून घेते फ्रीजमध्ये. आणि फ्रीज कधी बंद करू नये, कुठे तुम्ही गावी जावा किंवा काय पण करा, कारण फ्रीज कंटिन्यू चालूच पाहिजे. नाहीतर माहिती आहे ना कसं फ्रीज बंद केलं ना अशी काळे काळे अशी डागं पडतात आणि बुरा येतो फ्रीजला. त्यामुळं मी पहिल्यांदा मी बंद ठेवलेलं कुठं बाहेर गेलती तेव्हा, म्हणून मी तुम्हाला ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते, फ्रीज कधीच कुठे बाहेर जाताना फ्रीज कधीच बंद करू नये, कारण असं खूपट वास येतो फ्रीजमध्ये, कारण हा फ्रीजमध्ये ओलसर असं असल्यामुळं कधी पण फ्रीज चालूच ठेवावं, कधीही कुठे बाहेर जावा किंवा घरात असू दे, फ्रीज कंटिन्यू चालूच लागतं त्यामुळं. आणि हे बघा माझे कप्पे तीन लावून झाल्यानंतर मी इकडे सगळं सामानसुद्धा लावून घेतले बघा खालच्या कप्प्यामध्ये. मी आता सगळं इकडं दूध दही सगळं ठेवते इकडं.
पर्यंत म्हटलं साफसफाई करूया जरा. आणि आता साफसफाई करून झालं आहे आहे आणि भांडी लावून झाल्यानंतर आता जरासं हॉलचं पण जरा झाडून वगैरे घेणार आहे आता. आणि झाडून झाल्यानंतर मग डबे अजून दोन तीन घासायचे आहेत, मग ते घासून झाल्यानंतर सगळं व्यवस्थित मांडणी बिंडणी लावून घेणार. मग झालं साफसफाई. मग आता मग मार्गशीर्ष महिना आले की मग आमच्या इथं नॉनव्हेज तीन काय बनवणार नाही काय नाही, त्यामुळं म्हटलं आता जरा घराची साफसफाई करावं. कारण मी घराची साफसफाई कधी केलेली, दसऱ्यामध्ये केलेली, दिवाळीमध्ये नाही केलं, म्हणून म्हटलं आत्ता करावं. कारण आता घट पण आपण बसवतो म्हटल्यावर घराची साफसफाई पाहिजेच जरा. म्हटलं थोडं घाण पण झालेली, डबे तीन फराळ तीन संपलेले डबे तीन घासायचं होतं त्यामुळं, आणि म्हणूनच आता साफसफाई थोडी केली, अजून थोडं करायचं आहे. आता उद्या थोडंसं करणार आहे, कारण एकदा एका दिवस होत नाही मुलांनी, की मेन म्हणजे मुलांची शाळा पण चालू असतं त्यामुळं.
फ्रीज कसं घासायचं तो टिप्स सांगितलं तुम्हाला, तो कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.